मित्रांनो नमस्कार. केंद्र पुरस्कृत नव भारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत पिसेवडधा केंद्राची एक दिवसीय कार्यशाळा दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी कोरेगाव येथील राजीव भवन येथे उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख श्री जीवन शिवणकर सर हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री कुळमेते सर, मुख्याध्यापक हे उपस्थित होते. कार्यशाळेचे मार्गदर्शक म्हणून श्री नंदकुमार मसराम सर, श्री गुलाब मने सर, श्री रोहिदास कोवे सर, श्री उमाकांत धकाते सर, कुमारी सोनाली मासुरकर मॅडम तसेच श्री मधुकर हांडेकर सर यांची उपस्थिती लाभली. भाकरोंडी शाळेत नव्याने रुजू झालेले वरखडे सर यांचंसुद्धा यावेळेस केंद्राच्या वतीने स्वागत करण्यात आले. कार्यशाळेचे प्रास्ताविक श्री जीवन शिवणकर सर यांनी अत्यंत प्रभावी शब्दात करून कार्यशाळेची उद्दिष्टे स्पष्ट केली.
या ठिकाणी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम टप्पा 3 मधील जी परीक्षा होऊ घातलेली आहे, तारीख आपणा सर्वांना माहीत असेलच कदाचित, 21 सप्टेंबरला आपली परीक्षा होणार आहे. रविवार 21 सप्टेंबरला तिसरा टप्पा, 21 सप्टेंबर तिसरा टप्पा आहे. अगदी आपल्या केंद्रातील बरेच फार कमी असाक्षर राहिलेले आहेत. साक्षर करूया, 100% करूया. तर त्या संबंधानं एक आपणा सर्वांना मार्गदर्शन व्हावं, सोबतच जे लोक आता नऊ साक्षर म्हणूया आपण ते आहेत, त्यांच्या पुढील शिक्षणाची दिशा काय राहणार आहे या संबंधानं त्यांना सुद्धा मार्गदर्शन व्हावं. सोबतच आपल्या स्वयंसेवकांना सुद्धा मार्गदर्शन व्हावं की आपल्याला परीक्षा घ्यायची म्हणजे कशी घ्यायची आहे, त्याच्यानंतर पुढे आपली काय जबाबदारी राहणार आहे, तर याचं एक मार्गदर्शन सगळ्यांना व्हावं यासाठी या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रम प्रसंगी, या उद्घाटन प्रसंगी उपस्थित जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पिसेवडधा येथील उच्च श्रेणी मुख्याध्यापक माननीय कुडमेते सर, आजच्या या कार्यशाळेला मार्गदर्शन करणारे माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, माननीय Masram sir, Kove sir, Dhakate sir, माननीय मासुरकर मॅडम, मने सर, माझ्या केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, विषय शिक्षक, पदवीधर शिक्षक, सर्व प्राथमिक शिक्षक, सोबतच कंत्राटी शिक्षक, युवा प्रशिक्षणार्थी आणि स्वयंसेवक आले आहेत. आपल्याला अनेक भूमिकामध्ये काम करण्याची सवय झालेली आहे आता जवळपास. हे सुद्धा काम आपण 100% पार पाडूया आणि आपल्या केंद्राची 100% असण्याची परंपरा कायम ठेवूया.
या प्रशिक्षणाविषयी मी विशेष काही बोलणार नाही, कारण या ठिकाणी जे मार्गदर्शक आहेत, तज्ज्ञ मार्गदर्शक, यांचं प्रशिक्षण 8-10 दिवसाआधी पार पडलेलं आहे. भले ते ऑनलाईन असेल पण पार पडलेलं आहे. ते आपल्या मार्गदर्शनामधून त्यांना जे विषय दिलेले आहेत त्या संबंधानं ते आपणास मार्गदर्शन करतीलच. आपली ही कार्यशाळा 2 ते 5 या कालावधीमध्ये आपल्याला घ्यायची आहे.
या कार्यशाळेची पहिली तासिका श्री नंदकुमार मसराम सर यांनी घेतली. यामध्ये नवभारत साक्षरता कार्यक्रमाची ओळख, त्यात उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची संकल्पना, उद्दिष्टे व कार्यवाहीचे स्वरूप, अध्ययन निष्पत्ती, साहित्य, शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2022 इत्यादी सखोल अशी माहिती त्यांनी दिली.
जनगणनेनुसार. आणि आता सध्या आपल्या ज्या 23-24 आहेत यामध्ये 80% गेलेला आहे. म्हणजे आपल्या मागच्या 25-26च्या चाचण्यांचा अजून तो अपडेट झालेला नाही, तर तो पकडून आता सध्याला 82% आपली साक्षरता पोहोचली आहे. म्हणजे अगदी किती 18% जे राहिलेले आहेत तेही आपल्या गडचिरोली जिल्ह्यात फार कमी राहिलेले आहेत. 5% 10% असं राहिलेलं आहे गडचिरोली जिल्ह्यातलं काम. पण इतर जे मोठी महानगरी आहेत त्यांच्यामध्ये अडचणी येत आहेत, त्यांचा फार मोठा आकडा असल्यामुळे आणि झोपडपट्टी किंवा ह्या जे आहेत वस्त्या, त्या वस्त्यांच्या भागामध्ये हे राबवून घ्यायला थोडी अडचणीचा होत आहे, त्यामुळे हा आकडा राहिलेला आहे. पण आपलं काम खरंच खूप चांगलं आहे, आधी पण राहिलेलं आहे. आरमोरीमधलंच काम चांगलं राहिलं होतं. आपण आरमोरी तालुक्याचं एक प्रतिनिधित्व महाराष्ट्रात जेव्हा म्हणजे राज्यस्तरीय उल्हास मेळावा झाला त्यावेळी आणि त्यावेळीसुद्धा थोटेबोडीनंच प्रतिनिधित्व केलं होतं. पण आम्ही थोटेबोडीचं प्रतिनिधित्व केलं, पण ते गडचिरोली जिल्ह्यामधून आरमोरी तालुक्याचं म्हणून प्रतिनिधित्व केलं होतं. म्हणजे
यानंतर दुसरी तासिका श्री गुलाब मने सर यांनी घेतली. यामध्ये अध्ययन अध्यापन साहित्याची ओळख, अध्ययन अध्यापन साहित्य, NCERT, CNCL, SCERT अभ्यासक्रम, 13 थीम व 5 घटक याविषयी सविस्तर अशी त्यांनी माहिती दिली. तिसरी तासिका श्री रोहिदास कोवे सर यांनी घेतली. यामध्ये स्वयंसेवकाची भूमिका व साक्षरता वर्ग, असाक्षरांच्या अध्ययन अध्यापनामध्ये स्वयंसेवकाची भूमिका काय आहे, तसेच स्वयंसेवकांना प्रेरणा व प्रोत्साहन कशाप्रकारे द्यायचे याविषयी सविस्तर माहिती त्यांनी दिली.
त्यानंतर आता सरळ नवभारत साक्षरता कार्यक्रम 2022 ते 2027 हा कार्यक्रम चालू आहे. दोन परीक्षा या संबंधानं झालेल्या आहेत आणि तिसरी परीक्षा 21 सप्टेंबरला होणार आहे.
यानंतर श्री उमाकांत धकाते सर यांनी अंक व संख्यांची ओळख याविषयी सविस्तर अशी माहिती दिली. संख्यांची ओळख, साहित्य, उल्हास प्रवेशिका भाग 1 ते 4, संख्यावरील क्रिया, साहित्य, उल्हास प्रवेशिका भाग 1 ते 4 अशी संपूर्ण माहिती त्यांनी दिली. यानंतर कुमारी सोनाली मासुरकर मॅडम यांनी चित्रवाचन हा विषय घेतला. यामध्ये चित्रवाचन, साहित्य, उल्हास प्रवेशिका 1 ते 4 भाग, वाचा व लिहा, साहित्य, उल्हास प्रवेशिका भाग 1 ते 4 अशी संपूर्ण माहिती मॅडमनी दिली.
वाक्यांकडे वळवू शकतो. तसंच चित्र म्हणजे नुसतंच पाहणं ना, तर आपण त्यांना दाखवलं तर या चित्रामध्ये काय घडलं असेल किंवा नंतर या चित्रामध्ये काय घडेल किंवा तुम्ही जर या ठिकाणी असता तर त्यावेळी तुम्ही काय केलं असतं. जसं एखाद काठी आहे, तर तशा वेळी जर समजा तुम्ही त्यावेळी असता तर तुम्ही काय केली असती, तर निश्चितच ते सांगणार की आम्ही त्या म्हाताऱ्याला रोड क्रॉस करायला म्हणा किंवा त्याला जिथं कुठे जायचं आहे तिथं जाण्यासाठी आम्ही त्याला मदत केली असती, अशा प्रकारे ते सांगतील. किंवा चित्रामध्ये जर आता जसं या चित्रामध्ये ते 2-3 माणसे आहेत आणि ते एकमेकांशी बोलत आहेत, तर ते एकमेकांशी काय बोलत असतील, कोणत्या विषयावर चर्चा करत असतील, अशा प्रकारे आपण त्यांच्याशी मोठ्या प्रमाणात चर्चा करू शकतो.
यानंतर श्री रोहिदास कोवे यांनी मूल्यमापन FLNAT याविषयी सविस्तर अशी माहिती दिली. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान मूल्यमापन चाचणी FLNAT बाबत माहिती दिली. मूल्यमापन पद्धती, कालावधी, स्वरूप, गुणदान योजना, उत्तीर्ण निकष, उपलब्ध नमुना प्रश्नपत्रिकेचा जास्तीत जास्त सराव अशा प्रकारे संपूर्ण माहिती त्यांनी दिली. शेवटी केंद्रप्रमुख श्री जीवन शिवणकर सर यांनी काही शासकीय प्रशासकीय बाबीविषयी सखोल अशी चर्चा केली. या कार्यशाळेला केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक, विशेष शिक्षक, प्राथमिक शिक्षक, कंत्राटी शिक्षक, मुख्यमंत्री शिक्षक तसेच स्वयंसेवकसुद्धा उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन श्री डंबाजी पेंदाम सर यांनी केले, तर मान्यवरांचे आभार श्री विजय कन्नाके सर यांनी. अशा प्रकारे नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत एक दिवसीय कार्यशाळा आनंदात आणि उत्साहपूर्ण पार पडली. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.